नमस्कार मित्रांनो, Mayur manthan या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण तलाठी भरतीसाठी काही प्रश्नांचा सराव घेऊन आलो आहोत. त्यापैकी आज आपण पाहणार आहोत जीकेवरती 25 प्रश्न. मित्रांनो, तलाठी भरतीसाठी या प्रश्नांचा सराव करणे खूप गरजेचं आहे, कारण तलाठी भरतीसाठी पुन्हा पुन्हा प्रश्न विचारले जातात मित्रांनो. तसेच TCS company हे आपली तलाठी भरती ही परीक्षा घेत असल्यामुळे आपल्याला TCSने विचारलेल्या प्रश्नांचा सराव करणे खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण काही प्रश्न घेतले होते मराठी व्याकरणावरती, जीकेवरती, तसेच प्रश्नपत्रिका एक पूर्ण 200 गुणांची प्रश्नपत्रिकासुद्धा पाहिली होती. तर आज आपण पाहणार आहोत तलाठी भरतीमध्ये पाठीमागच्या प्रश्नपत्रिकेत विचारलेल्या प्रश्नांचा सराव. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की या व्हिडिओमधील सर्व प्रश्न तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, चला करूया आजच्या पहिल्या प्रश्नाला सुरुवात. तर पहिला प्रश्न आहे मित्रांनो जीकेवरती, आर्थिक वृद्धी डॅश डॅश शिवाय शक्य आहे. बघा मित्रांनो, प्रश्न पुन्हा एकदा वाचा, आर्थिक वृद्धी डॅश डॅश शिवाय शक्य आहे. आता उत्तर पर्याय आहेत मित्रांनो, आर्थिक विकास, शिक्षण, भांडवल आणि व्यापार. बघा मित्रांनो, आर्थिक वृद्धी डॅश डॅश शिवाय शक्य आहे, तर पर्याय उत्तर काय आहे आपलं? आर्थिक विकास. कारण मित्रांनो, आर्थिक विकासाशिवाय आर्थिक वृद्धी शक्य आहे, बरोबर की नाही? आता पुढचा प्रश्न बघूया आपण, जन्मदर व मृत्यूदर यातील फरकाला काय म्हणतात? बघा मित्रांनो, जन्मदर व मृत्यूदर यातील फरकाला काय म्हणतात? पर्याय आहेत मित्रांनो, लोकसंख्या विस्फोट, जन्मदर, जगण्याचा दर आणि मृत्यूदर. बघा मित्रांनो, जन्मदर व मृत्यूदर यातील फरकाला काय म्हणतात? पर्याय आहेत लोकसंख्या विस्फोट, जन्मदर, जगण्याचा दर आणि मृत्यूदर. तर मित्रांनो, पर्याय उत्तर बरोबर आहे आपले लोकसंख्या विस्फोट. जन्मदर व मृत्यूदर यातील फरकाला आपण काय म्हणतो? लोकसंख्या विस्फोट असे म्हणतो. त्यामुळे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत मित्रांनो. तुम्हाला अर्थशास्त्रावरती, इतिहासावरती, नागरिकशास्त्रावरती, भूगोलावरती, विज्ञानावरती सर्व प्रश्न, 25 प्रश्न या तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळणार आहेत मित्रांनो. कारण की हे 25 प्रश्न तुम्हाला सर्व विषयावरती येत असतात, त्यामुळे सर्व विषयाचा अभ्यास करून तुमच्यासाठी या 25 प्रश्नांचा सराव आलेला आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, हे प्रश्न पाहण्यासाठी तुम्ही पहिली ते 12वीपर्यंतची पुस्तके वाचा, कारण की ह्या प्रश्नांचा सराव तुम्हाला पहिली ते 12वीच्या टेक्स्टबुकमधूनच होणार आहे मित्रांनो. त्यामुळे हे प्रश्न तुमचे खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे तुम्ही वाचनाला सुरुवात करा, या प्रश्नाचा सराव तुमचा नक्की होईल. तर मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, अर्थविधेयक प्रथम डॅश डॅशमध्ये मांडण्यात येते. बघा मित्रांनो, अर्थविधेयक डॅश डॅश प्रथम टिंबटिंबमध्ये मांडण्यात येते. तर मित्रांनो, पर्याय काय आहेत? लोकसभा, विधानसभा, लोकसभा व विधानसभा यापैकी नाही. तर मित्रांनो, अर्थविधेयक प्रथम आपल्याला लोकसभा व विधानसभामध्ये मांडण्यात येते. त्यामुळे प्रश्नाचं उत्तर आपलं काय असणार आहे? लोकसभा व विधानसभा. यानंतरचा प्रश्न घेणार आहोत लगेच आपण. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, डॅश डॅश गरिबी ही सर्वसमावेशक संकल्पना आहे. बघा, डॅश डॅश गरिबी ही सर्वसमावेशक संकल्पना आहे. पर्याय आहेत निरपेक्ष, सापेक्ष, शहरी, ग्रामीण. तर मित्रांनो, आपला उत्तर क्रमांक आहे डॅश डॅश ही गरिबी सर्वसमावेशक संकल्पना आहे. तर उत्तर आहे आपलं सापेक्ष गरिबी ही सर्वसमावेशक संकल्पना आहे. त्यामुळे उत्तर क्रमांक काय येणार आहे आपला? 2 नंबर येणार आहे. तर पुढचा प्रश्न लगेच घेऊया मित्रांनो. 5 नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांना डॅश डॅश आरक्षण मिळते. बघा, महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांना डॅश डॅश आरक्षण आहे. मित्रांनो, प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे तुम्ही सविस्तर असा प्रश्नांचा अभ्यास करा. प्रश्न खूप आणि खूप महत्त्वाचे आहेत आणि तुमच्यासाठी उपयोगात येणारे हे प्रश्न आहेत. तर बघा, महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांना आरक्षण आहे. पर्याय आहेत 13, 33, 69 आणि यापैकी नाही. तर मित्रांनो, महिलांना आरक्षण यापैकी नाही हे उत्तर आपलं बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे महत्त्वाचा प्रश्न, तलाट्याची नेमणूक कोण करतो? बघा मित्रांनो, तलाठी भरतीसुद्धा तलाट्याची नेमणूक कोण करतो असा प्रश्न येऊ शकतो आणि तलाट्यावरती भरपूर प्रश्नांचा सराव करणे सुद्धा गरजेचं आहे. तलाट्यावरती प्रश्न विचारले जातात, त्यामुळे तुम्ही तलाठीची पूर्णपणे माहिती घेतल्याशिवाय फॉर्म भरू नका आणि माहिती घेऊनच अभ्यास करा. तर पहिला पर्याय आहे तहसीलदार, उपविभागीय अधिकारी, जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त. तर बघा मित्रांनो, तलाठीची नेमणूक कोण करतो हे प्रश्नाचं उत्तर तुम्हाला पाठ असायलाच हवे. तर मित्रांनो, उत्तर आहे आपलं जिल्हाधिकारी. तलाठ्याची नेमणूक कोण करतो तर जिल्हाधिकारी हा नेमणूक करतो. त्यामुळे प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, या प्रश्नाला स्टार करून ठेवा. पुढचा प्रश्न घेऊया, जिल्हा परिषद अध्यक्ष आपला राजीनामा कोणाला सादर करतो? बघा मित्रांनो, जिल्हा परिषद अध्यक्ष आपला राजीनामा कोणाला सादर करतो?
पर्याय आहेत मुख्य कार्यकारी अधिकारी, विभागीय आयुक्त, ग्रामविकास सचिव, ग्रामविकास राज्यमंत्री. ग्रामविकास सचिव, ग्रामविकास राज्यमंत्री. तर पर्याय आहेत मित्रांनो, जिल्हा परिषद अध्यक्ष आपला राजीनामा कोणाला सादर करतो? तर उत्तर आहे आपलं विभागीय आयुक्त. विभागीय आयुक्त. पुढचा प्रश्न लगेच घेऊया मित्रांनो. 8 नंबरचा प्रश्न आहे, क वर्ग नगरपालिका डॅश डॅश लोकसंख्येसाठी स्थापन केली जाते. बघा मित्रांनो, प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. क वर्ग नगरपालिका डॅश डॅश लोकसंख्येसाठी स्थापन केली जाते. पर्याय आहेत 50,000, 1,00,000, 75,000 यापैकी नाही. तर मित्रांनो, आपलं उत्तर आहे यापैकी नाही. पुढचा प्रश्न लगेच घेऊया. उत्तरेकडून दक्षिणेकडे असा योग्य क्रम ओळखा. उत्तरेकडून दक्षिणेकडे असा योग्य क्रम ओळखा. पर्याय आहेत मित्रांनो, मकरवृत्त, कर्कवृत्त, विषुववृत्त. विषुववृत्त, मकरवृत्त, कर्कवृत्त, मकरवृत्त, विषुववृत्त, कर्कवृत्त आणि कर्कवृत्त, विषुववृत्त, मकरवृत्त. तर उत्तर क्रमांक आपला 4 आहे, कर्कवृत्त, विषुववृत्त, मकरवृत्त. त्यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया लगेच मित्रांनो, कारण की व्हिडिओ मोठा झाला की तुम्ही बघण्यास कंटाळा करता. युनेस्कोची मुख्यालय कोठे आहे? सर्वात महत्त्वाचा आणि इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. हमखास तलाठी भरतीला विचारला जाणारा हा प्रश्न आहे मित्रांनो. युनेस्कोचे मुख्यालय कोठे आहे? पर्याय आहेत न्यूयॉर्क, जिनिव्हा, पॅरिस यापैकी नाही. उत्तर आहे मित्रांनो आपलं पॅरिस. हे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत मित्रांनो, त्यामुळे तुम्ही या प्रश्नांचा सराव नक्की करा. पुढचा प्रश्न घेऊया लगेच. माणदेशी माणसं या पुस्तकाचे लेखक कोण? बघा मित्रांनो, माणदेशी माणसं या पुस्तकाचे लेखक कोण? मित्रांनो, मराठी व्याकरणमध्ये सुद्धा पुस्तकावरती प्रश्न विचारतात. लेखक, कवित्री, कवी, ग्रंथकार अशा घटकावरती मराठीमध्ये सुद्धा प्रश्न विचारले जातात मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला प्रश्नांचा सराव करणे खूप गरजेचं आहे. तसेच ग्रंथ व ग्रंथकार, कवी व कवित्रीची, लेखकांची नावे अशा प्रकारचा तुम्हाला समाजसुधारकांचा अभ्यास करायचा आहे. तर मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. माणदेशी माणसं या पुस्तकाचे लेखक कोण? तर मित्रांनो, पर्याय आहेत ग. दी. माडगुळकर, व्यंकटेश माडगुळकर, प्र. के. अत्रे आणि बहिणाबाई चौधरी. तर मित्रांनो, आपलं उत्तर आहे व्यंकटेश माडगुळकर. माणदेशी माणसं या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? व्यंकटेश माडगुळकर. मित्रांनो, तुम्ही प्रश्नांचा सराव नक्की करा. हे इम्पॉर्टंट जे प्रश्न आहेत ते तुम्ही वहीमध्ये नोट करून घेऊ शकता किंवा वारंवार जरी व्हिडिओ बघितला तरी तुम्हाला ह्या गोष्टी समजल्या जातील. पुढचा प्रश्न घेऊया लगेच.
बघा मित्रांनो, जागतिक पर्यटन दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? बघा मित्रांनो, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. वर्षभरातील आपले जे दिवस आहेत ते तुम्हाला लक्षात ठेवणे गरजेचं आहे, कारण की मित्रांनो वर्षावरती म्हणजे दिवसावरती सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारले जातात, त्यामुळे हे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत मित्रांनो. त्यामुळे तुम्ही दिवस हे पाठच करून ठेवा, कोणत्या दिवशी काय येतं, कोणत्या तारखेला येतं, या गोष्टी तुमच्या लक्षात असायला हवेत. या गोष्टी तुम्हाला प्रत्येक गोष्ट पुस्तकात वाचून मिळणार नाही, त्यामुळे तुम्हाला ही गोष्ट पाठांतरच करावी लागणार आहेत. असे प्रश्न आणि परीक्षेमध्ये हमखास विचारले जाणारे प्रश्न आहेत ते. तर बघा, पुढचा प्रश्न आपला आहे, जागतिक पर्यटन दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? पर्याय आहेत 24 ऑक्टोबर, 2 ऑक्टोबर, 8 सप्टेंबर, 27 सप्टेंबर. बघा मित्रांनो, 24 ऑक्टोबर, 2 ऑक्टोबर, 8 सप्टेंबर आणि 27 सप्टेंबर. तर मित्रांनो, उत्तर आहे आपलं जागतिक पर्यटन दिवस हा 27 सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. बघा मित्रांनो, लक्ष द्या, जागतिक पर्यटन दिवस हा 27 सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे, पानिपतचे तिसरे युद्ध कोणत्या वर्षी झाले? बघा मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, पानिपतचे तिसरे युद्ध कोणत्या वर्षी झाले? तर मित्रांनो, पर्याय आहेत 1740, सन 1761, सन 1818 यापैकी नाही. बघा मित्रांनो, पानिपतचे तीन युद्धे झाले आहेत, ती सगळे लक्षात असायला हवेत आपले. त्यामुळे पानिपतचे तिसरे युद्ध कोणत्या वर्षी झाले हे आपले पाठ असायला हवे. तर पहिला उत्तर आहे मित्रांनो, पानिपतचे तिसरे युद्ध सन 1761 साली झाले, त्यामुळे उत्तर क्रमांक आपला 2 बरोबर आहे मित्रांनो. यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया लगेच. स्वातंत्र्य पूर्व काळात भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केली? बघा मित्रांनो, स्वातंत्र्यपूर्व काळात भारत सेवक समाजाची स्थापना केली, हे सर्वच प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत मित्रांनो, त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व विषयावरती इम्पॉर्टंट प्रश्न दिलेले आहेत, त्यामुळे या व्हिडिओमध्ये तुम्ही कुठेही स्किप करू नका मित्रांनो. बघा, स्वातंत्र्यपूर्व काळात भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केली? न्यायमूर्ती रानडे, गो ग आगरकर, गोपाळ कृष्ण गोखले यापैकी नाही. तर मित्रांनो, उत्तर आहे आपलं गोपाळ कृष्ण गोखले. स्वातंत्र्यपूर्व काळात भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केली तर गोपाळ कृष्ण गोखले यांनी केली. बघा मित्रांनो, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न घेऊया लगेच मित्रांनो. केंद्र सरकारने डॅश डॅशमध्ये बिद्रेश्वरी प्रसाद मंडल यांच्या अध्यक्षतेखाली मागासवर्गीयासाठी आयोग नेमला होता. बघा मित्रांनो, केंद्र सरकारने डॅश डॅशमध्ये बिद्रेश्वरी प्रसाद मंडल यांच्या अध्यक्षतेखाली मागासवर्गीयांसाठी आयोग नेमला होता. पर्याय आहेत 1978, 1976, 1988, 1968. तर मित्रांनो, उत्तर आहे आपलं 1978.
पुढचा प्रश्न घेऊया लगेच. पुढीलपैकी कोणती नदी वैतरणा नदीची उपनदी नाही? बघा मित्रांनो, नद्यांवरती सुद्धा प्रश्न विचारले जातात. नद्या, प्रमुख नद्या, त्यांच्या उपनद्या, महाराष्ट्रातून वाहणाऱ्या नद्या, भारतातून वाहणाऱ्या नद्या, या सर्व नद्यांवरती सुद्धा प्रश्न विचारले जातात. त्यामुळे तुम्हाला सर्व घटकांचा अभ्यास करायचा आहे मित्रांनो. पुढीलपैकी आता कोणती नदी वैतरणा नदीची उपनदी नाही? यासाठी आपल्याला वैतरणा नदीच्या उपनद्या पाठ असायला हवेत. बघा आता पर्याय आहेत पिंजाळ, सूर्या, दमनगंगा, देहर्जे. तर मित्रांनो, उत्तर आहे आपलं दमनगंगा. वैतरणा नदीची उपनदी नाही दमनगंगा. पुढचा प्रश्न घेऊया. स्वातंत्र्य चळवळीत डॅश डॅश हा फाळणीचा दिवस वंगभंग चळवळीमध्ये राष्ट्रीय शोकदिन म्हणून पाळण्यात आला. बघा मित्रांनो, स्वातंत्र्य चळवळीत डॅश डॅश हा फाळणीचा दिवस वंगभंग चळवळीमध्ये राष्ट्रीय शोकदिन म्हणून पाळण्यात आला. बघा पर्याय आहेत 26 जानेवारी, 16 ऑक्टोबर, 16 ऑगस्ट, 11 ऑक्टोबर. तर मित्रांनो, उत्तर आहे आपलं 16 ऑक्टोबर. स्वातंत्र्य चळवळीत 16 ऑक्टोबर हा फाळणीचा दिवस वंगभंग चळवळीमध्ये राष्ट्रीय शोकदिन म्हणून पाळण्यात आला. मित्रांनो, आता इथे बघा, स्वातंत्र्य चळवळीत कोणता फाळणीचा दिवस होता? 16 ऑक्टोबर, बरोबर की नाही? वंगभंग चळवळीमध्ये कोणता दिवस होता? 16 ऑक्टोबर. शोकदिन म्हणून साजरा केला जातो, पाळण्यात आला होता, तोही 16 ऑक्टोबर. म्हणजे एका प्रश्नामध्ये 2 ते 3 प्रश्न तयार होतात मित्रांनो. तुम्हाला पुढच्या वेळेस परीक्षेमध्ये वंगभंग चळवळीमध्ये राष्ट्रीय शोकदिन केव्हा साजरा पाळण्यात येतो असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर 16 ऑक्टोबर हे उत्तर आहे मित्रांनो. त्यामुळे प्रश्न फिरवून फिरवून विचारले जातात, त्यामुळे प्रश्न तुम्ही समजून घ्यायला शिका मित्रांनो. पुढचा प्रश्न आहे, नागझिरा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? बघा मित्रांनो, नागझिरा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? हे भूगोलावरती प्रश्न आहेत मित्रांनो, भूगोलावरती सुद्धा प्रश्नाचा सराव होत आहे. पर्याय आहेत भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली. यासाठी तुम्हाला अभयारण्य पाठ असायला हवेत मित्रांनो. महाराष्ट्रातील कोणते, भारतातील कोणते महत्त्वाचे प्रमुख असणारे अभयारण्य हे गरजेचे आहेत मित्रांनो. तर बघा, नागझिरा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर गोंदिया जिल्ह्यात आहे मित्रांनो. प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे तुम्ही हा प्रश्न नोट करून घ्या. पुढचा प्रश्न घेऊया लगेच. कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ कोठे आहे? बघा मित्रांनो, प्रश्न पुन्हा एकदा वाचा. कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ कोठे आहे? पर्याय आहेत नांदेड, वर्धा, रामटेक, नाशिक. बघा मित्रांनो, पर्याय आहेत नांदेड, वर्धा, रामटेक, नाशिक. तर प्रश्न काय आहे आपला? कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ कोठे आहे? तर उत्तर आहे आपलं मित्रांनो रामटेक. मित्र लक्षात ठेवा, मित्र प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. पुढचा प्रश्न घेऊया 20 नंबरचा. अणुभट्टीमध्ये होणारी ऊर्जा निर्मिती खालीलपैकी कशामुळे होते?
बघा मित्रांनो, प्रश्न पुन्हा एकदा वाचा. अणुभट्टीमध्ये होणारी ऊर्जा निर्मिती खालीलपैकी कशामुळे होते? तर पर्याय आहेत मित्रांनो, उदासीनीकरण अभिक्रिया, केंद्रकीय विखंडन, रासायनिक प्रक्रिया, विस्थापन प्रक्रिया. बघा मित्रांनो, उदासीनीकरण अभिक्रिया, केंद्रकीय विखंडन, रासायनिक प्रक्रिया, विस्थापन प्रक्रिया. तर मित्रांनो, उत्तर आहे आपलं केंद्रकीय विखंडन. अणुभट्टीमध्ये होणारी ऊर्जा निर्मिती खालीलपैकी कशामुळे होते? तर केंद्रकीय विखंडनामुळे होते. मित्रांनो, प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. आतापर्यंत आपण 20 प्रश्न पाहिले होते, आता फक्त 5 प्रश्न राहिले, तर आपण 25 प्रश्नांचा सराव घेऊन येणार आहोत. मित्रांनो, जर आपल्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं, जर आपले 50 सबस्क्राईब झाले तर आम्ही तुम्हाला 25 प्रश्न हे लाईव्हमध्ये विचारले जातील आणि 25 प्रश्नाचा तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ घेऊन तुम्हाला त्यांचा सराव घेतला जाईल. तर तुम्ही व्हिडिओ बघताना नक्की मला कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्ही जर मला सबस्क्राईब केले किंवा लाईक केले तर तुम्हाला माझं नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. ज्यावेळेस मी व्हिडिओ टाकेन त्यावेळेस तुम्हाला नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा मित्रांनो, कारण की हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. यामध्ये महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नाचा सराव आपण रोज घेऊन येत आहोत. 25 प्रश्नाचा सराव डेली घेऊन येत आहे. जर तुम्ही सबस्क्राईब केले तर तुम्हाला लाईव्ह ऑप्शनमध्ये सुद्धा मी जाऊन तुम्हाला डेली लाईव्हमध्ये 25 प्रश्नांचा सराव देईल. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, कारण की हे व्हिडिओ तलाठी भरतीसाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि ज्या मुलांना ट्युशन लावणे शक्य नाही किंवा फी भरणे शक्य नाही, अभ्यास करायला वेळ मिळत नाही, गृहिणीसाठी वेळ पुरत नाही, अशा महिलांसाठी सुद्धा हा व्हिडिओ आणि प्रश्नांचा सराव खूप गरजेचा आहे. त्यामुळे मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्ही व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. त्यामुळे तुमच्यापर्यंत लाईव्ह येऊन आम्ही प्रश्न विचारले जातील आणि तुमचा जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव घेतला जाईल. 25 प्रश्नापैकी तुम्ही किती प्रश्नांचे उत्तर बरोबर देऊ शकता हे सुद्धा मी त्यामुळे व्हिडिओद्वारे पाहिले जातील आणि 25पैकी तुमचा प्रश्नांचा किती सराव झालेला आहे, तुमचा अभ्यास किती प्रमाणात झाला आहे तुम्हाला जास्तीत जास्त कळेल. त्यामुळे तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं तरच तुम्हाला व्हिडिओ लाईव्ह भेटेल. त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका मित्रांनो. त्यामुळे आजचा व्हिडिओ खूप खास आहे तुमच्यासाठी. असेच डेली 25 प्रश्न येणार आहेत, त्यामुळे तुम्ही नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. आता घेऊया 21वा प्रश्न.
खालीलपैकी कोणती भाषा भारताची अधिकृत भाषा नाही? बघा मित्रांनो, खालीलपैकी कोणती भाषा भारताची अधिकृत भाषा नाही? पर्याय आहेत मित्रांनो संस्कृत, सिंधी, मारवाडी, संताली. बघा मित्रांनो, संस्कृत, सिंधी, मारवाडी, संताली. तर भारताची अधिकृत भाषा नाही असा प्रश्न विचारलेला आहे मित्रांनो. लास्टचा जो शब्द असतो ना, त्या शब्दाकडे व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे. नाही किंवा आहे असा प्रश्न येऊ शकतो. यामध्ये भारताची अधिकृत भाषा नाही असा प्रश्न विचारलेला आहे. तर आपल्याला कोणती भाषा नाही रे? संस्कृत आहे, सिंधी आहे, संताली आहे, परंतु मारवाडी ही भाषा अधिकृत भाषा नाही. त्यामुळे उत्तर क्रमांक आपला काय येणार आहे मित्रांनो? 3 नंबरचा येणार आहे. भारताची अधिकृत भाषा मारवाडी नाही. आता घेऊया लगेच पुढचा प्रश्न. 22वा प्रश्न आहे मित्रांनो. प्रश्न खूप महत्त्वाचे आहे, तुम्हाला वारंवार सांगत आहे, प्रश्नांचा सराव करा, अभ्यास करा. तलाठी भरती लवकरात लवकर निघणार आहे आणि तलाठी भरती आल्यानंतर तुम्हाला अभ्यास वेळ मिळणार नाही, त्यामुळे तुम्ही डेली अभ्यासाला सुरुवात करा. हवेमधील पाण्याच्या बाष्पाची संपृक्तता ज्या तापमानाला होते त्याला डॅश डॅश म्हणतात. बघा मित्रांनो, हवेमधील पाण्याची बाष्पाची संपृक्तता ज्या तापमानाला होते त्याला डॅश डॅश म्हणतात. तर मित्रांनो, आपलं उत्तर आहे उत्कलन बिंदू. बघा मित्रांनो, विज्ञानावरती सुद्धा प्रश्न विचारले जातात, त्यामुळे तुम्हाला इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, अर्थशास्त्र, विज्ञान यांच्या घटकांचा जेकेसाठी अभ्यास करायचा आहे. आणि तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे पहिली ते 12वीची सर्व पुस्तके तुम्हाला रेफर करायची आहेत. या पुस्तकामुळे तुमचा भरपूर प्रमाणात सराव होणार आहे. त्यामुळे तुम्ही कंटिन्यू या पुस्तकांचे वाचन करा. आसपासचे तुमच्या शाळेतील विद्यार्थ्यांकडून तुम्ही पुस्तके मिळवा आणि त्या पुस्तकाचे वाचन करा. तुम्हाला तलाठी भरतीसाठी काही अवघड जाणार नाही. आता घेऊन येणार आहोत आपण 23वा प्रश्न मित्रांनो. 23वा प्रश्न आहे, शिरा डॅश डॅश रक्त डॅश डॅश कडून डॅश डॅश कडे नेतात. बघा मित्रांनो, आपल्या शरीराविषयी प्रश्न आहे. शिरा डॅश डॅश रक्त डॅश डॅश कडून डॅश डॅश कडे नेतात. बघा, शिरा काय करतात, शिरा काय कार्य करतात आपल्या शरीरामध्ये हे सांगितलं आहे, विचारले आहे. तर बघा, पर्याय आहेत अशुद्ध अवयव हृदय, अशुद्ध हृदय अवयव, शुद्ध अवयव हृदय, शुद्ध हृदय अवयव. तर मित्रांनो, उत्तर क्रमांक आहे आपला पहिला, अशुद्ध अवयव हृदय. म्हणजे बघा, शिरा अशुद्ध रक्त अवयव कडून हृदयाकडे नेतात. म्हणजे शिरा अशुद्ध रक्त अवयवाकडून हृदयाकडे नेतात. लक्षात ठेवा, हे वाक्य तयार होतंय, शिरा अशुद्ध रक्त अवयवाकडून हृदयाकडे नेतात. त्यामुळे उत्तर क्रमांक आपला काय आहे? 1 नंबरचा उत्तर क्रमांक आहे मित्रांनो. समजतंय का? प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, वारंवार तुम्हाला सांगत आहे मित्रांनो, आणि कमेंट नक्की करा की तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला.
पुढचा प्रश्न आहे 24वा, खालीलपैकी कोणत्या मूलद्रव्याची संज्ञा चुकीची दर्शवलेली आहे? बघा मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या मूलद्रव्याची संज्ञा चुकीची दर्शवलेली आहे? पर्याय आहेत ॲल्युमिनियम, कोबाल्ट, मॅग्नेशियम, फॉस्फरस. बघा, पर्याय आहेत ॲल्युमिनियम, कोबाल्ट, मॅग्नेशियम, फॉस्फरस. तर मूलद्रव्याची संज्ञा चुकीची दर्शवलेली आहे सांगितले, तर उत्तर क्रमांक आहे आपला मॅग्नेशियम MN हे चुकीचे आहे. ॲल्युमिनियमला AI, कोबाल्टला CO, फॉस्फरसला P असे म्हटलं जातं, परंतु मॅग्नेशियमला MN म्हटलं जात नाही, म्हणून उत्तर क्रमांक आपला चुकीचा कोणता आहे? Magnesium MN. पुढचा प्रश्न घ्या, लगेच शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो, पुढीलपैकी कोणती जीवनसत्वे पाण्यामध्ये विरघळतात? बघा मित्रांनो, पुढीलपैकी कोणती जीवनसत्वे पाण्यामध्ये विरघळतात? पर्याय आहेत जीवनसत्व ब, जीवनसत्व क, वरील दोन्ही, यापैकी नाही. बघा मित्रांनो, जीवनसत्व ब, जीवनसत्व क, वरील दोन्ही आणि यापैकी नाही. उत्तर क्रमांक आहे आपला वरील दोन्ही, म्हणजे जीवनसत्व ब आणि जीवनसत्व क हे पाण्यामध्ये विरघळतात. उत्तर क्रमांक आपला काय आला? ए आणि बी आला, बरोबर की नाही? तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, आज आपण 25 प्रश्नांचा जीकेचा अभ्यास केलेला आहे. हे प्रश्न आपल्याला तलाठी भरतीसाठी खूप खास आणि महत्त्वाचे आहेत, त्यामुळे या प्रश्नाचा सराव करणे तुमच्यासाठी गरजेचं आहे. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं तर तुम्हाला 25 प्रश्नाचा डेली तुमचा लाईव्ह क्लास घेतला जाईल आणि लाईव्ह क्लासमध्ये तुम्हाला प्रश्नांचा सराव घेतला जाईल. ते 25 प्रश्नापैकी तुमचा अभ्यास कुठपर्यंत आलेला आहे, म्हणजे 25 प्रश्नापैकी तुमचे प्रश्न किती बरोबर आहेत याचासुद्धा सविस्तर अभ्यास घेतला जाईल. त्यामुळे तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच कमेंट बॉक्समध्ये आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवत जावा. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट तर नक्कीच करा, कारण की व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव घेतला जाणार आहे. तर धन्यवाद.